तर म्हणजे कोकणी माणूस ना साधू भोळो, श्रीमंत असू किंवा गरीब असू दे, त्याच्या घराकडे जर कोणी पाहुणं इलो ना तर त्याचा आदरातिथ्य तो त्याच्या ऐपतीप्रमाणे करतो. ह्याचो अनुभव आमका इलो काल एका आम्ही गावात गेलो आणि त्यांनी कसो आमचो आदरातिथ्य केल्याने ना, तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की बघा. चला तर.
नमस्कार मंडळी, विषय वेगळा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी इले आमच्या पाहुण्यांकडे सांगेली या गावात. तर सांगेली या गावात इलो, आमच्या पाहुण्यांनी पाहुणचार कसो केलो तो बघा. हे त्यांचा छानसा खेडेगावातलं घर.
कोकणी माणसाचा घर जरी छोटा असला तरी मन खूप मोठा असा.
आणि आम्ही हे घरात घर आज लगीन वाडी त्यांच्या, सगळे लग्नात गेले आहेत, घराघाट टाळा, पण ते आमका हय घेऊन इले आणि त्यांनी आमच्यासाठी खास हे बघा आडसारे आणले नाहीत काढून.
लगेच चांगलं, लगेच झालं.
होय, हे बघा, चला.
त्यांनी पटापट अशी ह्या वेळार आडसरां सोडल्यानी आणि आमका थंडगार पाणी पिऊक दिल्यानी. खरोखर सांगतो, ताज्या आडसराचा पाणी म्हणजे अमृततुल्य म्हणा होया एकदम. खरंच ह्या कोकणी माणसाचो ह्यो दिलदारपणा असता.
ह्यो आडसार.
आणखी बाहेर तर काढूया, टेन्शन घेऊ, डायरेक्ट टोन लावा.
हा आडसार.
हो, malvani माणसाचो पाहुणचार. तुम्हाला असा आडसार देत कोण mumbai ह्याका 60-70 रुपये देऊ काय. हा हा हा, भारी चव हो.
तर मंडळी, malvani माणसाचो पाहुणचार जर आवडलो तर malvani माणसासाठी एक कमेंट नक्की करा आणि लाईक तर कराच.